छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या या पवित्र भूमीला वंदन करतो आणि जेजुरीच्या खंडेरायाला वंदन करतो. बोला येळकोट येळकोट, बोला येळकोट येळकोट. आणि महाराष्ट्राच्या दौलतीची पाठराखण करणाऱ्या या पुरंदरला देखील मी डोकं टेकून वंदन करतो. आणि माझ्या तमाम लाडक्या बहिणींनो, इकडे शेवटपर्यंत लाडक्या बहिणी फेटे बांधून बसल्यात, त्या लाडक्या बहिणींचं मी मनापासून स्वागत करतो आणि मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. आणि इकडे लाडके भाऊ माझे आहेत, हे पण फेटे बांधून शेवटपर्यंत इथं दिसतायत, या सगळ्यांचं मनापासून मी स्वागत करतो. आणि आजच्या या जाहीर सभेला उपस्थित उद्योग मंत्री उदय सामंत, आपले रोजगार आणि फलोत्पादन मंत्री भरत शेठ गोगावले, खासदार श्रीरंग आप्पा बारणे, आमदार विजय बापू शिवतारे, नाना भानगिरे, रमेश कोंडे, बाळासाहेब चांदेरे, बाळासाहेब वालेकर, इरफान, पूजा रावेतकर, ममताताई शिवतारे, भगवान पोकरकर, अतुल मस्के, विकास रेपाळे. व्यासपीठावर खूप लोक आहेत, सगळ्यांची नावं घेत नाही आणि मला ज्यांनी नावं दिली तेवढी मी वाचलेली आहेत. सर्व व्यासपीठावरील सन्मान्य मान्यवर, मी निवडणुकीच्या प्रचारात जेव्हा सासवडला आलो होतो त्यावेळेस याच पालखी मैदानात गुलाल उधळायला येईन असा शब्द मी दिला होता आणि पुरंदरचा किल्लेदार हा विजय बापू शिवतारेच असेल असंही मी सांगितलं होतं. आता फक्त मी विजयाचा गुलाल उधळायला नाही आलो, मी तमाम माझ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके शेतकरी, लाडके ज्येष्ठ, लाडके मतदार या सगळ्यांचे आभार मानायला आलोय. मी आपल्या सगळ्यांना वंदन करायला आलेलो आहे.
आणि तुम्ही महायुतीवर, बाळासाहेबांच्या शिवसेनेवर भरभरून प्रेम केलं आणि सदैव तुमचे आशीर्वाद पाठीशी राहतील, पाठीशी ठेवा. जसं या विधानसभेत तुम्ही विश्वास दाखवला तसा कायम विश्वास दाखवा. तुमच्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ दिला जाणार नाही, हा एकनाथ शिंदेचा शब्द आहे. आणि एकनाथ शिंदे एकदा शब्द देतो की शब्द मग फिरवत नाही. आणि म्हणून मी सांगितलं होतं त्यावेळेस, पुरंदर शत्रूच्या हाती पडू देऊ नका अशी विनंती मी तुम्हाला केली होती. आणि तुम्ही पुरंदर तर राखलाच, पण शत्रूचा पार बँड बाजा वाजवून टाकला. काय विरोधकांची हालत, युद्धातही हरले, तहातही हरले. महाराष्ट्र द्रोह ज्यांनी केला पुरंदर त्याला अशीच शिक्षा देतो, हे आता या महाराष्ट्राला कळलेलं आहे. आणि म्हणून पुरंदर महाराष्ट्राचा पारेकरी आहे. आणि आपले हे शिवसेनेचे शिलेदार विजय बापू देखील पुरंदरचे पहारेकरी आहेत आणि म्हणून त्यांचंही मी मनापासून अभिनंदन करतो. म्हणून मी त्यांचा मगाशी सत्कार केला. आणि पुरंदरच्या अभेद्य बुरुजासारखे आपले विजय बापू शिवतारे आज आपल्या सोबत आहेत आणि तुम्ही त्यांच्या सोबत आहात. आणि दिल्लीत झेंडा गाडणारे शिवसेनेचा आपले लाडके खासदार कुठे आहेत? लाडके खासदार श्रीरंग आप्पा पण इथं आहेत. आणि खरं म्हणजे या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण सगळं चित्र पाहिलं. मावळची शिवशक्ती पाहायची होती, ती आपण बघितली. पुरंदरची शिवशक्ती आपण इथं पाहतोय. अडीच वर्षात आपण जे काम केलं, मगाशी विजय बापूंनी त्याचा उल्लेख केला. काही निर्णय एवढे धाडसाने घ्यावे लागतात, तिथं मागं पुढं बघायचं नाही. एकच लक्ष, या माझ्या महाराष्ट्रातल्या तमाम लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके शेतकरी, लाडके तरुण, लाडके ज्येष्ठ या लोकांच्या जीवनामध्ये बदल घडला पाहिजे. या महाराष्ट्रातल्या जनतेच्या जीवनामध्ये सुखाचे समाधानाचे दिवस आणायचे असेल तर धडाकेबाज निर्णय घ्यावे लागतात. आणि मला समाधान आहे, मला आनंद आहे की अडीच वर्षात हा एकनाथ शिंदे महाराष्ट्रात पायाला भिंगरी लावून फिरला आणि माझ्या लाडक्या बहिणींची योजना केली, लाडक्या भावांची युवा प्रशिक्षण केली, शेतकऱ्यांना वीज बिल माफ केलं, ज्येष्ठांची योजना केली. तेव्हा लाडक्या बहिणींच्या योजनेमध्ये खोडा घालणारे लोक आले. मी तेव्हा लाडक्या बहिणींना सांगितलं, हे दुष्ट सावत्र भाऊ यांनी खोडा घातलाय, निवडणुकीत यांना जोडा दाखवा. आणि तुम्ही तो बरोबर दाखवला. कोर्टात गेले, कुठं कुठं गेले, योजना बदनाम केली. परंतु मी मुख्यमंत्री म्हणून, देवेंद्रजी उपमुख्यमंत्री, अजितदादा उपमुख्यमंत्री, आमची पूर्ण टीम यांनी ठरवलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये या योजनेमध्ये खोडा घालणारे यांना आडवं करायचं. आणि तुम्ही सर्व महाराष्ट्रातल्या जनतेने निवडणुकीमध्ये त्यांना चारी मुंड्या चित करून टाकलं. अरे विरोधी पक्ष नेता व्हायला पण तेवढा संख्याबळ त्यांच्याकडे राहिला नाही. एवढ्या माझ्या लाडक्या बहिणी लाडक्या भावाने सुपडा साफ करून टाकला. या महाराष्ट्रामध्ये इतिहास घडवला. मला सांगायला अभिमान वाटतो, तुमच्या या एकनाथ शिंदे बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना, धर्मवीर आनंद दिघे साहेबांची शिवसेना लोकसभेमध्ये आपल्याला दोन लाख मतं त्यांच्यापेक्षा जास्त मिळाली. दोन लाख मतं. आणि या विधानसभेच्या निवडणुकीत तब्बल पंधरा लाख मतं जास्त मिळाली. हा इतिहास आहे, हा विजय आहे. त्यांनी लढवल्या सत्त्याण्णव जागा, आल्या किती? वीस आल्या. आपण लढवल्या ऐंशी जागा, आल्या किती? तब्बल साठ जागा. मग सांगा, खरी शिवसेना कोणाची? खरा बाळासाहेबांचे विचार पुढे नेणारे कोण? या महाराष्ट्रातल्या जनतेने त्याच्यावर शिक्कामोर्तब केलं. लोकसभेला फेक नरेटिव्ह पसरवून मतं मिळवण्याचा खोटारडेपणा केला आणि मग विधानसभेच्या निवडणुकीत आपण जिंकलो. लँडस्लाईड मॅन्डेट एवढं बहुमत आपण दिलं, दैदिप्यमान विजय दिला. मग म्हणाले ईव्हीएम घोटाळा झाला. लोकसभेला जिंकले तेव्हा म्हणाले ईव्हीएम घोटाळा नाही.
विधानसभेत आपण जिंकलो की ईव्हीएम घोटाळा. मग म्हणाले आम्ही निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये गेले, सुप्रीम कोर्टाच्या विरोधामध्ये गेले, ईव्हीएमच्या विरोधामध्ये गेले, मतदार याद्यांच्या विरोधामध्ये गेले. म्हणाले आता आम्ही जनतेच्या न्यायालयामध्ये जाऊ. आणि जनतेच्या न्यायालयामध्ये गेल्यानंतर म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांचा सुपडा साफ झाला, पूर्ण नक्षा बदलून टाकला, नक्षा उतरवून टाकला. आणि म्हणून ज्यांनी ज्यांनी बाळासाहेबांचे विचार सोडले त्यांची परिस्थिती हीच होणार. ज्यांनी आनंद दिघे साहेबांचे विचार सोडले त्यांना जनता थारा देणार नाही. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये आपण दैदिप्यमान असा विजय मिळवला आणि या महाराष्ट्राला एका उंचीवर नेऊन ठेवलं. आज मगाशी विजय बापू म्हणाले, आमचे आपले भाषे काय अगोदर भाषण करत होते ते मस्के म्हणाले, माझ्याबद्दल म्हणाले. मी म्हणालो, मी सांगतो आपल्याला, मी मुख्यमंत्री होतो, सीएम म्हणजे लोक म्हणायचे चीफ मिनिस्टर, मी म्हणायचो सीएम म्हणजे कॉमन मॅन, सर्वसामान्यातला माणूस. आता मी डीसीएम आहे, देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत, मी डीसीएम आहे. आता मी म्हणतो डेडिकेटेड टू कॉमन मॅन, सर्वसामान्य माणसाला समर्पित भावनेने आपण काम करायचं. शेवटी पद येतात जातात, पद वर खाली होतात, पण आपली नाळ सर्वसामान्य माणसाशी जुळलेली आहे. आपण खुर्च्या शोधत नाही, आपण माणसं शोधतो, माणसांचे प्रश्न शोधतो. आणि हा एकनाथ शिंदे खुर्चीसाठी कधीच कासावीस झाला नाही, होणार नाही. आज आपल्याला या महाराष्ट्रातल्या जनतेने जे मतदान केलंय, जेवढं मॅन्डेट दिलंय, जेवढं बहुमत दिलंय, आता आपली जबाबदारी वाढली आहे. आज सर्वसामान्य माणसाला त्याच्या सुखदुःखामध्ये त्याच्या योजना, ज्या योजना सुरू केल्यात, लाडक्या बहिणींनो एकही योजना बंद होणार नाही याची खात्री बाळगा, चिंता करू नका. आज आपल्याला ज्यादा काम करायचं आहे आणि म्हणून जबाबदारीने काम करायचं आहे. आता आपली जबाबदारी वाढली आहे आणि म्हणून या जनतेच्या, महाराष्ट्रातल्या जनतेच्या विश्वासाला कदापि तडा आम्ही जाऊ देणार नाही. हा पक्ष जो आहे हा मालक आणि नोकरांचा नाही, हा पक्ष कार्यकर्त्यांचा आहे. माझ्या सकट मी स्वतःला कार्यकर्ता समजतो. मी कालही कार्यकर्ता होतो, आजही कार्यकर्ता आहे आणि उद्याही कार्यकर्ता म्हणूनच काम करणार आहे. आणि म्हणून आपला जो काम करेल तो पुढे जाईल, हे भूमिका आपल्या पक्षाची आहे. आणि म्हणून हे वचन जे आहे हे वचन मी आपल्याला द्यायला आलोय. खऱ्या अर्थाने आज आपले खरं म्हणजे विजय बापू एक अभ्यासू व्यक्तिमत्व आहे. एक घाव दोन तुकडे करण्याचा त्यांचा रोखठोक स्वभाव आहे. जे पोटात तेच ओठात, पोटात एक ओठात एक असं त्यांचं नाही. हा शिवसेनेचा ढाण्या वाघ आहे आणि पुरंदरच्या विकासासाठी वेळ पडली की ते मंत्रालय सगळं काय हलवून सोडतात. आणि कधी कधी बापूचा पारा फार चढतो, मीडियाला पण हलवून सोडतात, पण माणूस मात्र फणसासारखा गोड आहे. वरून काटेरी पण आतून गोड. ज्या स्पीडने त्यांना राग येतो त्या स्पीडने त्यांचा राग कमी पण होतो. पण बापू, राजकारणात श्रद्धा आणि सबुरी महत्वाची आहे. श्रद्धा आणि सबुरी महत्वाची आहे. दोन हजार एकोणीस नंतर अडीच वर्ष आपण सगळे तोंड दाबून मुक्याचा मार खात होतो, सहन करत होतो मुक्याचा मार. आणि तेव्हा श्रद्धा सबुरी ठेवली नसती तर आज शिवसेना राहिली नसती. बाळासाहेबांचा धनुष्यबाण इतिहास जमा झाला असता. वेळ महत्वाची असते, योग्य वेळी योग्य गोष्टी घडतात. सब्र का फल मीठा होता है, ये बापू ध्यान में रखो. बापू, विकासाची धुरा तुमच्या खांद्यावर आहे. बघा, इथं भरत शेठ उदाहरण आहे. भरत शेठ आणि माझे सर्व सहकारी पन्नास आमदार अडीच वर्षापूर्वी उठाव केला, संघर्ष केला, या राज्यामध्ये इतिहास घडवला. सर्वसामान्य माणसाच्या जीवना मनातलं सरकार आपण आणलं. राज्याने नाही, देशाने नाही, जगातल्या अनेक देशांनी याचा नोंद घेतली. कोण आहे एकनाथ शिंदे? अरे हा एकनाथ शिंदे तर साधा कार्यकर्ता आहे, बाळासाहेबांचा शिवसैनिक, आनंद दिघे साहेबांचा शिवसैनिक. आणि त्यावेळेस माझ्या खांद्याला खांदा लावून माझ्या पुढे चालणारा हा भरत शेठ गोगावले मागच्या वेळेस मंत्री होणार होते, पण जेव्हा त्यांना कळलं की आपण थांबूया आणि मी सांगितलं तुम्ही थांबा, अगदी शिवसैनिक म्हणून त्याने आदेश पाळला आणि आता सब्र का फल मिठा झाला. श्रद्धा सबुरी ही फायद्याची असते आणि म्हणून बापूंकडे विकासाची दृष्टी आहे. पुरंदरच्या जनतेने जो विश्वास दाखवलाय त्याला बापू कधी तडा जाऊ देणार नाही, हा विश्वास मला आहे. आणि म्हणून त्यांच्या अभ्यास वृत्तीचा फक्त पुरंदर नाही, या महाराष्ट्रामध्ये निश्चितपणे उपयोग होईल. आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्याला एवढंच सांगतो, या अडीच वर्ष झाली, गेल्या अडीच वर्षात आम्हाला काय केलं? फक्त शिव्याशाप. काय दिलं? आरोप प्रत्यारोप. परंतु तुम्ही आम्हाला शिव्या दिल्या, पण लोकांच्या तोंडातून आमच्यासाठी ओव्या निघाल्या आणि विधानसभेने विधानसभेच्या निकालाने ते दाखवून दिलं. मी नेहमी म्हणायचो, तुम्ही आरोप करा, तुम्ही शिव्या द्या, तुम्ही शिव्या शाप द्या, काही बोला, पण हा एकनाथ शिंदे आरोपाला आरोपाने उत्तर नाही देणार, आरोपाला कामातून उत्तर देणार. ते मी अडीच वर्ष केलं म्हणून एवढा मोठा विजय या महाराष्ट्रामध्ये महायुतीला मिळाला. हा इतिहास आहे, ही वस्तुस्थिती आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये, लोकसभा निवडणुकीमध्ये जे फेक नरेटिव्ह पसरवून यश मिळालं त्याच्यावर त्यांनी आडाखे बांधले. महाविकास आघाडीने मंत्रिमंडळाची स्थापना केली, मंत्रिमंडळ वाटून घेतली, फाईव्ह स्टार हॉटेलची बुकिंग पण केली की सरकार येणार, हे महायुती हरणार. पण तुम्हाला सांगतो, चार पाच महिन्यात त्यांचा बँड वाजवून टाकला आणि जनतेने महाराष्ट्रातल्या त्यांच्या फाईव्ह स्टार हॉटेलची बुकिंग रद्द करून टाकली आणि त्यांना घरी बसवून टाकलं. घरात बसणाऱ्यांना कुठं बसवणार? घरात बसणाऱ्यांना कायम घरी बसवण्याचं काम केलं. रस्त्यामध्ये लोकांमध्ये गेलं पाहिजे, लोकांशी संवाद साधला पाहिजे, त्यांची दुःख ऐकली पाहिजे, त्यांचे अश्रू पुसले पाहिजे. फेसबुक लाईव्ह करून चालत नाही, सरकारही चालत नाही, राज्यही चालत नाही. घरात बसून राज्य चालवता येत नाही आणि निवडणुकाही जिंकता येत नाहीत आणि कार्यकर्तेही जिंकता येत नाहीत. त्याला फेस टू फेस लोकांना सामोरं जावं लागतं, कार्यकर्त्यांच्या सुखदुःखामध्ये धावून जावं लागतं. हा कार्यकर्ता असा आहे की आपल्या नेत्यासाठी, आपल्या उमेदवारासाठी जीवाची बाजी लावतो, रात्रीचा दिवस करतो, माझा उमेदवार कसा चांगला आहे, त्याची मार्केटिंग करतो, त्याची ब्रँडिंग करतो, गल्ली गल्लीत जातो. इथं तर बिल्डिंग नाही, पण गावागावात जातो, तिकडे इमारतींमध्ये चढतो आणि आपल्या उमेदवाराच्या बद्दल मतं मागतो. आणि म्हणून आम्ही आमदार होतो, खासदार होतो, मंत्री होतो, मुख्यमंत्री होतो आणि या कार्यकर्त्याच्या जीवावर, या त्यांच्या कष्टावर, त्यांच्या मेहनतीवर आपल्याला सत्ता मिळते. इथली सत्ता मिळाली, दिल्लीमध्ये आपल्याला सत्ता मिळाली, पण जेव्हा कार्यकर्ता जेव्हा अडचणीत असतो, ते तो जेव्हा संकटात असतो, मग काय कामं असतात? हॉस्पिटल आहे, पोलीस स्टेशन आहे, कोर्ट कचेरी आहे, एखादं काय संकट आहे, तेव्हा मात्र आपण नेत्यांनी त्या कार्यकर्त्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे, त्याच्या संकटात धावून गेलं पाहिजे. हीच त्या कार्यकर्त्याची इच्छा असते आणि म्हणून कार्यकर्त्याला जपलं पाहिजे. तीच आपली शिदोरी आहे, ती तेच आपलं वैभव आहे, तेच आपलं ऐश्वर आहे. हे मानून तुम्ही चाललात तो कार्यकर्ता तुमच्यासाठी कधीही मागे पुढे पाहणार नाही. आणि म्हणून आपला पक्ष कार्यकर्त्यांचा आहे. मी म्हणालो, विधानसभेमध्ये एवढा धोबी पछाड मिळाली, भुई सपाट झाले, भुई सपाट झाले, तरी सुद्धा त्यांना धडा नाही. गेले ते कचरा, गेले ते गद्दार. अरे किती आमदार, किती खासदार, किती महापौर, किती नगरसेवक, किती जिल्हा परिषद सदस्य, लाखो कार्यकर्ते रोज शिवसेनेमध्ये येत आहेत. हे सगळे कचरा आहे, मग उरलेला आहे तो काय? आणि म्हणून अति आत्मचिंतन, आत्मपरीक्षण करण्याचं सोडून आपल्या चुका लोकांच्या माती मारण्याचं काम तुम्ही करताय. आणि म्हणून या महाराष्ट्रातल्या जनतेने ठरवलंय, सर्वसामान्य माणसाला न्याय देणारा पक्ष कुठला असेल तर तो बाळासाहेबांचा शिवसेना पक्ष आहे, धनुष्यबाण आहे. आणि म्हणून तुमच्या एकनाथ शिंदेने दिवस रात्र एक करून जो उठाव केला त्यामुळे शिवसेना वाचवली, धनुष्यबाण वाचवला आणि या निवडणुकीत ऐंशी पैकी साठ जागा आपण जिंकलो. आता दर दिवशी प्रधानमंत्र्यांवर, गृहमंत्र्यांवर, केंद्रीय एकनाथ शिंदेवर रोज आरोप करतायत. आज देशात देखील तिसऱ्यांदा सत्ता मिळाली, हॅट्रिक झाली, परंतु त्यांच्या नावाने दररोज थैथयाट सुरू आहे, आरोप प्रत्यारोप सुरू आहे. अरे आज आपल्या देशाचं नाव जगभरामध्ये पुढे नेण्याचं काम करतात. आज या आपल्या महाराष्ट्राला देखील मी तुम्हाला सांगतो, जो निधी या विकासासाठी केंद्राकडून मिळालाय तो आतापर्यंत कधीच एवढा मिळाला नव्हता. आणि म्हणून आपण सांगतो, डबल इंजिनचं सरकार, डबल इंजिनचं सरकार. आणि फक्त आरोप प्रत्यारोप, मोठ्या लोकांवर आरोप केले की त्याची दखल घेतली जाते, असा केविलवाना प्रयत्न सुरू आहे. आणि म्हणून आता म्हणतात आम्ही हिंदुत्व सोडलं नाही, हिंदुत्व. आणि मग तुम्हाला सगळ्यांना आठवत आहे, सभागृहामध्ये हिंदुत्वाचं राजकारण केलं ही आमची चूक झाली असं कोण म्हटलं? मग ते कुणाचं भूत होतं का? आता बूंद से गई वो हौद से नहीं आती. आणि म्हणून ज्या लोकांनी बाळासाहेबांचे विचार सोडले त्याने या महाराष्ट्रातली जनता कदापि माफ करणार नाही, एवढंच मी या प्रसंगी सांगतो. आणि म्हणून निवडणुकीमध्ये बॉम्बस्फोट मधले आरोपी फिरवले, पाकिस्तानचे झेंडे फडकवताना आपण पाहिले. या महाराष्ट्रातली जनता, मुंबईतली जनता, पुरंदरची जनता हे कदापि सहन करू शकत नाही. आणि म्हणून पदासाठी, सत्तेसाठी, स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी विचार सोडणारे लोक कुठे? आणि जेव्हा मी सांगतो आपल्याला, मगाशी म्हणालो मी, एकनाथ शिंदे कधी सत्तेसाठी कासावीस झाला नाही, होणार नाही. जेव्हा हे वातावरण पाहिलं, दोनशे बत्तीस आपल्या जागा आल्या, शिवसेनेच्या साठ जागा आल्या, त्यावेळेस मी स्वतः प्रधानमंत्री मोदी साहेबांना फोन केला. मी बोलो, तुम्ही निर्णय घ्या, तुम्ही महायुतीचे एनडीएचे नेते म्हणून निर्णय घ्या. हा एकनाथ शिंदे तुमच्या निर्णयासोबत आहे, शिवसेना तुमच्या निर्णयासोबत आहे. हे जाहीरपणे बोलणारा हा एकनाथ शिंदे, त्यालाही जिगर लागते, त्याला मनाचा मोठेपणा लागतो, कद्रूपणा आम्ही केला नाही. आणि म्हणून या राज्याने खऱ्या अर्थाने पाहिलं अडीच वर्षात, अगोदरच्या पण अडीच वर्षात काय पाहिलं आणि आपल्या अडीच वर्षात देखील पाहिलं की या ठिकाणी हे काम करणारे लोक आहेत, हे न्याय देणारे लोक आहेत. आज मला एवढंच सांगतो आपल्याला, मुख्यमंत्री काय, उपमुख्यमंत्री काय, मंत्री काय, यापेक्षा या राज्यातल्या दोन कोटी चाळीस लाख माझ्या लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ म्हणून मला जी ओळख मिळाली ती सगळ्या पदांपेक्षा मोठी आहे. आणि म्हणून आज मी आपल्याला सांगतो, आता लोकसभा विधानसभा झाली, आता स्थानीय स्वराज स्वराज्य संस्थेच्या निवडणुका येतील, जिल्हा परिषद, नगर परिषदा, नगरपंचायती, ग्रामपंचायती, या निवडणुकांमध्ये आपल्याला पुन्हा एकदा विजय मिळवायचा आहे. आणि म्हणून एकजुटीने आपण काम करा. येणाऱ्या निवडणुका अतिशय महत्वाची आहेत. ह्या निवडणुका हे फाउंडेशन आहे, हा पाया आहे. या निवडणुकीत देखील एकजुटीने आपण लढूया, महायुतीला विजयी करूया. आणि म्हणून या ठिकाणी सर्व आमदार, खासदार, मंत्री यांनी आपापली जबाबदारी दिलेली पार पाडली पाहिजे. शिवसेना घराघरात पोहोचवली पाहिजे. गाव तिथं शिवसेना, घर तिथं शिवसैनिक, हे आपलं मिशन आहे. आणि म्हणून सदस्य नोंदणी, विजय बापू आपल्याकडे देखील सदस्य नोंदणी आपल्या या कार्यकर्त्यांना सगळ्यांना कामाला लावा. आणि सदस्य नोंदणी असेल, शाखा असतील, गाव तिथे शिवसेना असेल, घराघरात शिवसेना वाढवण्याचं काम करा. आणि तुम्हाला मी एकच सांगतो, हा Eknath Shinde हा माझ्या शरीरातल्या प्रत रक्ताच्या प्रत्येक थेंबावर या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेचा अधिकार आहे. आणि हेही मी सांगतो, माझ्या रक्त शरीरात रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत या महाराष्ट्रातल्या जनतेसाठीच जे काय करायचं ते जनतेसाठी. आणि तुम्ही मला ओळखता, मी कधी कधीही या ठिकाणी स्वतःसाठी मला काय मिळालं यापेक्षा माझ्या महाराष्ट्रातल्या जनतेला काय मिळालं, या राज्याला काय मिळालं हे बघून काम करणारा हा कार्यकर्ता आहे. आणि म्हणून विजय बापू, तुमचं मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो, मनापासून आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आता हे सासवड आणि जेजुरी नगरपालिकेच्या निवडणुका पण येतील, तिथं देखील भगवा डौलाने फडकवा आणि त्यासाठी आपण सगळे कामाला लागा. आणि पुन्हा एकदा मी सांगतो, की मी निवडणुकीत आपल्याला म्हटलं होतं की हा एकनाथ शिंदे आपल्याला भेटायला, धन्यवाद द्यायला येईल. मी सुरुवातीला हे सांगितलं की आपण हा गड पुरंदरचा अभेद्य ठेवला, हा गड राखला आणि विजय बापूला या पुरंदरचा किल्लेदार बनवला. यासाठी पुन्हा एकदा मी तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो, मनापासून आपले आभार मानतो आणि आपल्याला शुभेच्छा देतो. मला वाटतं बापू हे काय तुम्ही सांगितलंय ना, सगळं झालेलं आहे. जी कामं बापूंनी सांगितलेली आहेत,
हे वाचली तरी चालेल.
शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन विमानतळ, दिवे कोडीत, चांबळी येथे प्रस्तावित I T park मंजूर करणं, इथं उद्योग मंत्री आहेत, त्यांच्याकडे काय काम आहे का बापू?
साहेब, ते एक झालंय, एक आता फक्त ऍक्विजिशन करायचं. चोवीसशे एकर जागा आपण शेतकऱ्यांना दिली.
एक झालेलं आहे काम, आता दुसरं करायचं आहे, हे करून टाका. विजय बापू आणि या पुरंदरला एक अनोखी भेट देऊन टाका. हे या लो-, या सर्व लोकांनी आपल्याला भरभरून दिलंय. करा निरा नदी जोड प्रकल्प, दुष्काळी गावांना पाणी पोचेल, दिवा येथे नवीन बाजारपेठ, पुरंदर उपसा योजनेत प्रत्येक तलावापर्यंत पाईपलाईन, गुंजवली प्रकल्पासाठी सुधारित मान्यता, फुरसुंगी उरळी देवाची, अरे केलं ना आपण ते फुरसुंगी उरळी
पुस्तकी देवाच्या वेळीचं वाढीव पाणी पुरवठा.
वाढीव पाणी पुरवठा, बघा आम्ही शब्द दिला पार पाडला की नाही. आता त्याला वाढीव पाणी पाहिजे आणि त्यासाठी देखील निधी पाहिजे, तोही मिळेल. छत्रपती संभाजी महाराजांचं जन्मस्थळ पुरंदर किल्ला विकास आराखडा तोही आपण करू, कारण शेवटी आपली दैवत आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगतो, कुठल्याही कामाला निधी कमी पडणार नाही हा शब्द देतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या ठाणे.